नमस्कार मंडळी, अ, सगळ्यांना शुभ प्रभात. आणि बघा लोलो, बघा लोलो, बघा लोला आधी सगळ्यात आधी. तर आम्ही निघालेलो आहोत गावी जायला आणि त्याचं रिझन काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे. अ, लग्न आहे, सो त्यासाठी निघालेलो आहोत. नाही होय नाही होय करता करता फायनली आमचं डिसाईड झालं की जायचं म्हणून. तर आता निघतो आम्ही आणि पुढे जे काही असेल तुमच्या ब्लॉग शेअर करेन. तर कंटिन्यू पहा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअरसुद्धा करा. फायनली आम्ही पोचलेलो आहोत खेडला. बघा इथे खेडला उतरलो आहे आणि आता इथून ऑटोने जात आहोत घरी.
जमली.
हम्म? वा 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 वा. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि सगळ्यांनाच प्रचंड भुका लागलेल्या आहेत. तर आता पहिल्यांदा आधी जेवून घेते, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण बोलू. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. ते लोलो आईसोबत गोळा करत आहे लाकडं, कारण आता चूल पेटवायची आहे. बाबू तू काय करतो? बाबू काय करतो तू? आली. काय लाकडं गोळा करतो बाबा? हम्म. प्रज्ञा काय करतोय बघूया आपण. दोघांनी पण एकामेकाला पकडलेलं आहे. प्रज्ञाचं इथे चाललेलं आहे चूल पेटवण्याचं काम.
नाही, तसं करू नको, मग दूर आपल्यावर येईल.
त्याला बाबा चूल पेटवायला शिकवतात, कसं पेटवायची चूल, ते सगळे ट्रेनिंग चालू आहे. कसा एक्सपिरियन्स आहे? डोळ्यात पाणी येते का? हा
हा बोल, हा की नाही?
हा हा.
तोंडातनं आवाज करायचा.
हे बघा मस्त अशी पा चूल पेटवलेली आहे गरम पाणी करण्यासाठी. आंघोळ करायची आहे. बापरे, आरंभाने केवढे मोठे लाकडं आणलेत. हा लोलो, एवढे मोठे आणले, अजून आणतोय.
आणले ना.
दुपारी आम्ही आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि पूर्ण असं व्यवस्थित रेस्ट केला. त्यानंतर संध्याकाळी तर तुम्ही पाहिलं की मुलांना आंघोळ वगैरे घालायच्या होत्या, त्यामुळे आईने छान अशी चूल पेटवली आणि गावच्या चुलीवरती गरम गरम पाणी पाण्याची आंघोळ करणं म्हणजे खूप वेगळं असं सुख आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यानंतर मग छान असा गरमागरम चहा घेतला आणि मग साडेसात आठच्या दरम्यान थोडंसं आम्ही ना वॉकला निघालो बाहेर. बघू शकता किती अंधार आहे. गावी सगळे लवकर रात्री झोपतात, त्यामुळे मग पुढे व्लॉग पण काही मी शूट केला नाही. आराम केला आणि थंडीसुद्धा खूप वाढली होती. तर सकाळी नेक्स्ट मॉर्निंग मस्तच आम्ही ना उठल्यानंतर ब्रश वगैरे करून चुलीजवळ बसलो आणि खूप छान अशी ना शेकोटी घेतली आणि खूप छान वाटत होता. खूप वर्षानंतर असा अनुभव घेतला होता. कशी आहे? गरम आहे?
छान आहे, छान आहे. अरे सकाळी कसला मी फोटो काढला ना.
हा, सकाळी भारी होतं ना.
सकाळी भारी होतं.
त्यानंतर चहा घेतला आम्ही गरमागरम आणि मग निघालो आम्ही थोडंसं वॉकला. म्हटलं इतकं सुंदर वातावरण आहे तर त्याचा अनुभव आपण घेतलाच पाहिजे. तर मी आणि हे आम्ही दोघंजणं निघालो छान असं वॉक करायला. तर इकडे पुढे तुम्ही बघू शकता इथे मंदिर आहे विठ्ठल रखमाईचं. तर खूप सुंदर असं ना मंदिर आहे.
पहाटे एकदम किती धुकं असेल ना, बापरे.
तुम्हाला कधीतरी पुन्हा जाईन तेव्हा दाखवेन.
तुम्ही गेलेला तेव्हा पण धुकं होतं ना.
आता मी आंघोळ वगैरे केली नव्हती त्यामुळे मंदिर काही आतून तुम्हाला दाखवलं नाही, पण नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन तेव्हा नक्की शेअर करेन. तर हे असं मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर आहे, खूप मोठी जागा आहे आजूबाजूला. आणि मग आम्ही वाडीच्या थोडंसं बाहेर पुढे वॉकला निघालो आणि बघू शकता किती धुकं पडलेलं आहे.
चला.
खूप सुंदर खूप सुंदर असं वातावरण आहे. मी या वातावरणात ना खूप सारे फोटोसुद्धा क्लिक केले आणि ते फोटो इतके छान होते ना की असं वाटत होतं की मी फोटोग्राफरच झाली आहे. इतके सुंदर फोटो क्लिक केले, तुम्हाला पुढे शेअर करेनच. आणि हे बघा दव पडलेला आहे. दव पडल्यामुळे ना झाडं किती सुंदर दिसत आहेत. गवतावरती दव पडल्यानंतर खूपच सुंदर असं दिसत आहे आणि ह्याचेसुद्धा मी फोटो क्लिक केले. तर बघा किती सुंदर वातावरण आहे आणि ह्या वातावरणातनं शांत असं मस्त वॉक करत जायला ना खूप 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 भारी वाटतं.
प्रभात सगळ्यांना मंडळी. तर आम्ही बघा खा वॉक करण्यासाठी आलेलो आहोत. तर जवळजवळ सात साडेसात झालेले आहेत. खरं तर सकाळी लवकर यायचं होतं, पण इतकी थंडी होती की मला उठायलाच होत नव्हतं. पण हे गेले होते पप्पांसोबत वॉक करायला छान असा सकाळी सहा साडेसहाला आणि खूप खूप थंडी होती जास्त. गेले होते, थंडी होती भरपूर वॉक करायला जेव्हा गेले होते तर. आणि आता मी म्हटलं थोड्या वेळाने मी निघाली, शेकोटी वगैरे थोडीशी घेतली चुलीजवळ, कारण खूप थंडी लागते आणि कसं आपल्याला सहन होत नाही थंडी. मुंबईमध्ये इतकी काही थंडी वगैरे नसते. आणि कसं बऱ्याच वर्षाने जवळजवळ माझं गावी येणं झालं आहे थंडीच्या दिवसांमध्ये, त्यामुळे थोडीशी थंडी जास्त <laughs> लागत होती.
चेन बघ.
तर आता आमचा थोडासा वॉक करून झालेला आहोत. आम्ही वाडीच्या बाहेर आलो थोडंसं वॉक करायला आणि आता जातो घरी, कारण आम्हाला निघायचं सुद्धा आहे घरी जायला तिकडे. तर काल जेव्हा मी आलो होतो ना, तर इतकं थकलं पण होतं आम्ही की नंतर पुढे काय व्लॉग पण मी कंटिन्यू केला नाही, थोडा रेस्टच केला. आणि रात्री पण इतकी काय लाईट वगैरे नसते, तुम्हाला तर माहिती आहे गावच्या ठिकाणी, म्हणजे लाईट होती अशी, पण इतकं काय हे नव्हतं व्यवस्थित असं. त्याच्यामुळे मग मी कॅमेरासुद्धा काही काढला नाही आणि रेस्टच केला फुल डे, म्हणजे जे आल्यानंतर पूर्ण दिवस रेस्टच केला. तर आता म्हटलं चला थोडंसं आपण व्लॉग पण शूट करूया. आणि खूप छान वातावरण वाटत होतं सकाळचं, तर इतकं छान वातावरण होतं की म्हटलं चला आपल्याला थोडंसं शूट पण करूया. अशी सकाळ म्हणजे अशी जी गावची पहाट असते ना, सकाळ असते, ती पाहायला मिळत नाही मुंबईमध्ये आपल्याला. त्यामुळे म्हटलं चला थोडं शूट करूया. मस्त मुलं शाळेला जाताना दिसत आहेत, आजी आजोबा छान असे पाणी भरताना दिसत आहेत, गुरांना घेऊन जाताना दिसत आहेत. आणि खूप वर्षानंतर हा अनुभव घेतलेला आहे मी सुद्धा, कारण आम्ही लहानपणी मामाच्या गावी जायचो थंडीमध्ये, पण आता बरेच वर्ष झाले थंडीमध्ये काही येणं होत नाही गावी. खूप वर्षानंतर आलेलो आहोत आम्ही. प्रज्ञा जेव्हा लहान होता तेव्हा एकदा आम्ही थंडीत आलो होतो. आणि थंडी लागतीये, स्वेटर वगैरे घातलेला आहे आम्ही. तर चला आता घरी जाते मी, फ्रेश वगैरे होतो आणि मग आमच्या गावी जायला निघणार आहोत. कारण जसं की आम्ही लग्नासाठी आलेलो आहोत गावी, ॲक्च्युली आमच्या गा नात्यामध्ये लग्न आहे, सो त्यासाठी आलेलो आहोत. तर काल आम्ही इथे रेस्ट केला आणि आज तिकडे जातो. थोडं क्लिनिंग वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच. तर चला, मला पण आता बोलताना दम लागायला लागलाय चालत चालता चालता.
बराच वेळ वॉक केल्यानंतर मग आम्ही पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो आणि खूप सारं निरीक्षणसुद्धा करत होते बारीक बारीक गोष्टींचं, का जसं मी म्हटलं की खूप वर्षानंतर आली होती, त्यामुळे सगळं असं नवलच वाटत होतं मला. आणि खूप सारे चेंजेससुद्धा झाले होते. जास्त काळ आमचा जो लहानपणाचा आहे, बालपणाचा, तो मामाच्या गावाला गेला आहे, त्यामुळे तिथले एक्सपिरियन्स थोडे वेगळे आहेत, इथले एक्सपिरियन्स थोडे वेगळे आहेत.
बाबू काय कारागिरी चालली? लोलो लोलो घर बनवताय? कुठलं घर? हाय कर सगळ्यांना, हाय कर बाबू. ये लवकर.
सो आमची तयारी वगैरे झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर माझी तयारी झालेली आहे, कारण कसं झालं आहे, तिथे परत जाऊन शक्य नाही तयारी करणं, कारण आता डायरेक्टली आम्ही तिकडे जाऊन दरवाजा ओपन करणार. म्हणजे फॅमिलीवाले आलेत जे आहेत ते मेंबर, पण तरीसुद्धा सकाळ थोडंसं रूमची साफसफाई वगैरे करावी लागणार. पाणी वगैरे पण नाही आहे, कारण सकाळी पाणी येतं, त्यामुळे मग इथूनच तयारी करून निघालो आम्ही सगळं करून. आणि तिथे मग गेल्यानंतर साखरपुडा वगैरे झाला की थोडंसं क्लीन वगैरे करू. मग उद्या सकाळी पाणी येईल, कारण उद्या हळद आहे, लवकर आठ आठ ते अकरामध्ये हळद आहे, सो त्यामुळे लवकर आवरणं गरजेचं आहे. तर आजच चाललो आहे आम्ही, तिकडे स्टे करणार आहोत आज. आणि मुंबईला जायच्या आधी आईकडे येईन मी एकदा, आणि मग इथूनच कदाचित जाऊ आम्ही.
तर घर कसं झालं आहे ते तुम्हाला दाखवायचं होतं, पण आता इतका वेळसुद्धा नाही आहे माझ्याकडे. तर बघू आता पुन्हा रिटर्न येईन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन नक्कीच. तसं तर पूर्ण काम नाही झालेलं, थोडंफार झालं आहे, पण तरीसुद्धा जितकं झालं आहे तितकं नक्की दाखवेन. तर इथे तुम्ही बघू शकता, हे मागचं घर आहे आणि घराच्या बाहेरनं असा मस्त असा परिसर आहे. खूप छान असं गावच्यासारखं फील येतं इथे, त्यामुळे मला खूप आवडतं. तर चला आता निघतो आम्ही आणि पुढचा जो साखरपुड्याचा व्लॉग असेल छोटासा तुमच्यासोबत शेअर करेन. I hope तुम्हाला तो सुद्धा आवडेलच आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा शेअर करेन.
तर इथे बघा किती मस्त अशी फुलं आलेली आहेत, खूप सुंदर फुलं आलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
चला मग. इथे आवरून मग आम्ही निघालो जायला आमच्या गावाला. तरी तरी ऑटो जो आहे तो अरेंज केला होता, कारण गावच्या ठिकाणी ना ट्रॅव्हलिंगचे खूप वांदे होतात. सो ऑटो अरेंज केला आणि मग आम्ही जायला निघालो. पुढचा साखरपुड्याचा व्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळेल, नक्की पहा.
बाबो फिल्टर लावलाय.